सध्या सुरू असलेल्या फोडाफोडीच्या राजकारणात अनेक पक्ष होरपळून निघाले. अनेक वर्ष विशिष्ट पक्षात राहून पदांचा लाभ मिळवणारेच पक्षनिष्ठा खुंटीला टांगून एका रात्रीत दुसऱ्या पक्षात गेले. दुसऱ्या पक्षात गेल्यावर ज्यांनी आपल्याला लायकी नसतानाही मातीतून उचलून आभाळापर्यंत पोहोचवले अशा नेत्यांवर चिखलफेक करण्यास सुरुवात केली. पण अशाही वातावरणात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेले आणि आता कोरोची जिल्हा परिषदेचे मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेले शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आण्णा शेट्टी यांची ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या धगधगत्या विचारांच्या मुशीतून आण्णा शेट्टी यांचे व्यक्तिमत्व घडले. सुरुवातीपासूनच शिवसेना म्हणजे आंदोलन आणि आंदोलन म्हणजे शिवसेना हे सूत्र होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आदेश म्हणजे अण्णा शेट्टींसारख्या कार्यकर्त्यांना प्रमाण होता. त्यामुळेच नागरिकांच्या प्रश्नावर मुख्य रस्त्यावर सेना स्टाईलने आंदोलन केल्यामुळे आण्णा शेट्टी यांना 10 दिवस तुरुंगवास भोगावा लागला. अशा या धगधगत्या कार्यकर्त्याची 1888 साली शिवसेना शाखाप्रमुख म्हणून निवड झाली. या पदाचा उपयोग त्यांनी सर्वसामान्यांसाठी केला. महापुरुषांची जयंती तसेच वाढदिवसासारख्या माध्यमातून विविध स्पर्धा व सामाजिक कामे केल्यामुळे त्यांचा जनसंपर्क वाढला. याचीच दखल घेत शिवसेना वरिष्ठांनी 2001 साली आण्णा शेट्टी यांना उपविभाग प्रमुख तर 2003 मध्ये विभाग प्रमुख केले. 2004 साली ते तालुका प्रमुख झाले तर 2007 मध्ये त्यांची याच पदावर फेरनिवड झाली. कोरोची गावातील सर्वसामान्य नागरिकांशी त्यांनी कामाच्या माध्यमातून नाळ जोडली होती. त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुकीत ते सहजपणे निवडून आले. त्यानंतर त्यांची उपसरपंच तसेच तंटामुक्त समिती अध्यक्ष म्हणून निवड झाली. याच कार्यकाळात त्यांची पदाचा उपयोग लोककल्याणासाठी तसेच विविध प्रश्न सोडवण्यासाठी केला. ते तंटामुक्त समिती अध्यक्ष असताना 2012-13 मध्ये महाराष्ट्र तंटामुक्त विभागाच्या वतीने संपूर्ण गाव तंटामुक्त केल्याने कोरोची गावाला 10 लाख रुपयांचे बक्षीस मिळाले. धार्मिक सण व उत्सव यांचे महत्त्व कळावे यासाठी 1993 साली पहिल्यांदा शेट्टी यांनी नवरात्र उत्सव सुरू केला. शेतकऱ्यांच्या ताटात चार घास सुखाचे पडण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून ऊस दर आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. या आंदोलनावेळी साखर उपसंचालकांवर चप्पलफेक केली होती. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा 8 दिवस तुरुंगवास भोगावा लागला होता.
या आंदोलनासाठी त्यांनी कोरोची गावातून 3 ते 4 पोती चप्पल गोळा करून ती साखर उपसंचालकांच्या अंगावर फेकली होती. त्यांच्या या अनोख्या पण उग्र आंदोलनाची चर्चा शहरात झाली होती. असा हा सर्वसामान्यांसाठी झिजणारा तसेच शेतकरी कष्टकरी जनतेसाठी तुरुंगवास भोगणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आगामी कोरोची जिल्हा परिषद निवडणुकीत उतरण्याच्या मानस बाळगून आहे. केवळ जनसेवा आणि जनसेवा यासाठी जिल्हा परिषदेच्या रणांगणात उतरणार आणि जिंकणारच असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या संकल्पनेनंतरनं शेकडो कार्यकर्ते व नागरिक यांनीही त्यांना भेटून अथवा फोनद्वारे सक्रिय पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत आण्णा शेट्टी यांचे आव्हान सर्वांसमोरच उभे ठाकणार आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.